नमस्कार सखींनो, भोगीच्या व मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण लसूण कांदा विरहित भोगीची ही नैवेद्याची थाली बघणार आहोत. या काळामध्ये बऱ्याच नवनवीन भाज्या उपलब्ध असतात व त्या आरोग्याला हितकारकसुद्धा असतात. तर त्या सगळ्या भाज्या एकत्रित करून ही भाजी बनवली जाते. तर चमचमीत अशी ही भाजी आज आपण बघणार आहोत. कुठेही वेळ न घालता चला सुरुवात करूया रेसिपीला. तर यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवे मटर, 3 ते 4 या ठिकाणी वांगी घेतलेली आहे, त्याला मधून काप दिलेले आहे. ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या तुम्ही जास्त घेऊ शकता. तर हिरवे हरभऱ्याचे दाणे, तुरीचे दाणे, वालाचे दाणे, वालाचे शेंगा, टमाटर, बोर, गाजर आणि बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. हे सगळं आवडीप्रमाणे बारीक कापून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 ते 3 चमचे तीळ, 2 ते 3 चमचे शेंगदाणे आणि ओलं खोबरं घेतले. ओल्या खोबऱ्याचे काप 1 वाटी, 1 ते 1.5 इंच अद्रक, 2 मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य आपण बाजूला करूया आणि करूया वाटणाची तयारी. तर वाटण हे वेगळ्या पद्धतीचं आणि फारच चविष्ट लागणार आहे. तर यासाठी ओल्या खोबऱ्याचे काप घेतल्यामुळे, ओल्या खोबऱ्यामुळे याला भाजीला फारच छान टेस्ट येते. तर शेंगदाणे घालायचे, तीळ घालायचे, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर थोडी घालायची याच्यामध्ये आणि रवाळसर हे थोडंसं दळून घ्यायचं आहे आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटणासाठी घेतलेलं साहित्य सगळं कच्चंच आहे. शेंगदाणे, तीळसुद्धा कच्चेच होते, भाजून न घेता हे वाटण तयार केलेलं आहे. अगदी सोप्या सहज पद्धतीने ही होणारी भाजी आहे, काहीही वेळ लागणार नाही, अगदी पटकन होणारी भाजी आहे. तर आता हे वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी आपण कुकर घेतलं आहे, गॅस लावून घ्यायचं आहे आणि आता तेल घालायचं आहे. तेल रोजच्या भाजीपेक्षा फक्त 2 ते 3 चमचे आपल्याला जास्त घालायचं आहे. त्यानंतर तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरे घालायचे आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्ही केव्हाही करून खाऊ शकता, इतकी छान बनते आणि आरोग्यालाही खूप पौष्टिक असल्यामुळे ही भाजी 2 ते 3 वेळा या सीझनमध्ये तुम्ही बनवू शकता. आता घालूया वाटण. वाटण तयार करताना आपण परतून न घेता तीळ, शेंगदाणे आणि ओले खोबरे यामध्ये वापरलेलं आहे. तर तेलामध्ये 1 ते 2 मिनटं छान आपण हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घेऊया याप्रमाणे.
आता आवडीप्रमाणे आपल्याला तिखट घालायचे. तुम्हाला जर जास्त तिखट लागणार असेल तर 3 चमचे घाला. मी या ठिकाणी 2 चमचे तिखट घातलेले आहे. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने जिरे पूड, पाव चमचा गरम मसाला. आता हे सगळं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ही भाजी करत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद आचेवर आपल्याला सगळं हे परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर वांग्याला आपण जे चिरा दिल्या होत्या त्यामध्ये आता हा मसाला आपल्याला भरायचा आहे. त्यामुळे वांग्याला फार छान चव येते आणि वांगं छान शिजतंसुद्धा. तर ह्या पद्धतीने चारही वांग्यामध्ये हा मसाला भरून घेते. आता आपल्याला यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. बटाटे सोलून घेतले आणि त्याचे काप करून घेतले. मटर, हरभरा, तुरीचे दाणे, वालाच्या शेंगांचे दाणे, वालाच्या शेंगा, गाजर, 2 ते 3च बोर मी यामध्ये घालणार आहे. उसाचे पेरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि छान परतून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्यांना हा छान मसाला लागेल असं आपल्याला परतून घ्यायचा आणि यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आहे. मी यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलं आणि परत परतून घेतलं आहे. असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा गुळाचा खडा घातला आहे, त्यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते. आणि कुकरचं झाकण लावून 1 ते 2 शिट्ट्या फक्त आपल्याला होऊ द्यायच्या आहे. कुकरमध्ये ही भाजी लावल्याने सगळे दाणे आणि भाज्या शिजून जातात आणि छान चवही लागते. तर या ठिकाणी 1 शिट्टी झालेली आहे. तर मी उघडून बघते. ही बघा, अशी चमचमीत अशी छान भाजी आपली शिजून रेडी आहे. तर या ठिकाणी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि अगदी गार्निशिंगसाठी थोडे वरून तीळ घालूया. तर चमचमीत अशी भाजी ही आपली रेडी आहे. अगदी शिजून मऊ झालेली आहे. आता करूया भाकरीची तयारी. भोगीच्या भाजीबरोबर बाजरीच्या भाकरी करतात. तर या ठिकाणी मी 2 कप बाजरीचे पीठ घेतलेले आहे. त्यावर थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरम पाण्याने छान भिजवून घ्यायचं आहे.
आधी उलटणीने आपल्याला हे गरम पाणी असल्यामुळे असं छान भिजवून घ्यायचं आहे. हाताला चटके लागणार नाही याची काळजी घ्यावी. थोडं गार झाल्यानंतर हाताने छान मळून घ्यायचं आहे. हाताच्या पंजाने छान मळून घेतल्याने भाकरी छान मऊ होतात. बाजरीच्या भाकरीचे पीठ या ठिकाणी मळून तयार आहे. तर आता गॅसवर तवा ठेवायचा आणि गॅस लावून छान गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झालेला असावा. तर आता गोळा करून घेऊया आणि परातीमध्ये थोडं कोरडे पीठ घालून ह्या भाकरी ह्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तर वरून थोडे तीळ लावायचे आहे आणि दोन्ही बाजूनी ही भाकरी छान खरपूस खमंग भाजून घ्यायची. तवा छान गरम झालेला असावा. त्यानंतर ही भाकरी घातल्यानंतर वरून थोडं पाणी लावायचं आहे, त्यामुळे भाकरीला भेगा जात नाही व भाकरी छान खमंग खरपूस भाजल्या जाते. ह्याच पद्धतीने मी बाकीच्या भाकरीसुद्धा करून घेते. तोपर्यंत आपण पुढची तयारी बघूया. खिचडीची तयारी करूया. खिचडीसाठी मी इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे 1 कप आणि अर्धा कप त्यामध्ये हिरवी मुगाची डाळ घातलेली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि रेग्युलर खिचडीसारखं आपल्याला करायचं आहे. तर यामध्ये आता 1 तास मी हे तांदूळ भिजत घातले होते. कुकरला आपण हे घालून घेऊया. यामध्ये पाणी घालायचं, अर्धा ते पाऊण चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालून 1 ते 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तांदूळ भिजत घातल्याने खिचडी अगदी मऊ आणि लवकर झटपट होते. मुगाच्या डाळीची खिचडी तयार आहे. तर एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया आणि नैवेद्याच्या थाळीची आपण तयारी करून घेऊया. अगदी चमचमीत दिसणारी ही आपली भोगीची भाजी तसंच त्याबरोबर बाजरीच्या भाकरी अतिशय अप्रतिम असं लागतात आणि मुगाच्या डाळीची खिचडी भोगीच्या दिवशी हा नैवेद्य अतिशय अप्रतिम तयार झालेला आहे. तर देवाला नैवेद्य लावताना कांदा लसूण विरहित हा असा लावावा असं म्हणतात, म्हणून ही आपली देवाच्या नैवेद्याला कांदा लसूण विरहित भोगीची भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.